निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 98903150.
अहमदनगर अर्बन बँक गैरव्यवहार प्रकरणी माजी अध्यक्ष अशोक माधवलाल कटारिया यांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सोमवारी पहाटेच्या सुमारास अटक केल्याची माहिती समोर आली आहे. आर्थिक गुन्हे विभागाचे पोलीस निरीक्षक हरीश खेडकर यांनी ही माहिती दिली आहे. राजकीय वर्तुळात मोठा दबदबा असलेले अशोक माधवलाल कटारिया यांना अटक झाल्याने राजकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. नगर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचा घोटाळा आता उजेडात आल्यानंतर आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागानं धडक कारवाईची मोहीम हाती घेतलेली आहे. पोलिसांनी याआधी दोन माजी संचालकांना देखील अटक केली होती. मनेश साठे व अनिल कोठारी अशी दोघांची नावे आहेत. त्यानंतर या गैरव्यवहार प्रकरणी पोलिसांनी माजी संचालकांकडे मोर्चा वळवलेला दिसून येत आहे. त्यानुसारच माजी अध्यक्ष अशोक कटारिया यांना देखील आज अटक करण्यात आली आहे. Rajsatta News bureau, Parner.